नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. परफेक्ट टिप्स वापरून घरच्या घरी बनवा मार्केट स्टाईल खमण ढोकला. ढोकळा खाताना कधी कधी घशाला लागतो, तो मोकळा होत नाही, तर कधी फुलून येत नाही. जर तुम्ही आपल्या या रेसिपीमधल्या सर्व टिप्स फॉलो केल्या आणि जर ढोकळा बनवला तर तो नक्कीच स्पॉन्जी आणि घशाला न लागणारा सॉफ्ट असा ढोकळा येथे तयार होणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपण बनवलेल्या ढोकळ्याचं स्पॉन्जसुद्धा खूप छान झालेलं आहे. चारी बाजूने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ढोकळा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर मी येथे मोजमाप सांगताना मेजरिंग कपने आणि वाट्याने दोन्ही प्रमाण सांगणार आहे. तर आपल्याला येथे दीड कप पाणी घ्यायचे आहे आणि जर वाटीने मोजलं तर ते अडीच कप एवढं भरतं. आपल्याला ढोकळा जर नरम, सॉफ्ट आणि घशाला न लागणारा पाहिजे असेल तर आपल्याला हलकंसर कोमट पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दीड कप एवढं कोमट पाणी ह्या बाउलमध्ये मी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जरी कमी झालं ना तरी ढोकळा खाताना घशाला अटकू शकतो, त्यामुळे आपल्याला पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर लागेल तीन टीस्पून एवढी साखर. जर चमच्याने मोजली तर ती पाऊण चमचा एवढी होते. जर तुम्ही चमच्याने घेत असाल तर दोन चमचे आणि त्यापेक्षा थोडीशी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. तीन टीस्पून साखर घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ हे आपल्याला अर्धा टीस्पून एवढं घालून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ येथे घालून घ्यायचं आहे. दोन कप बेसनसाठी हे परफेक्ट असं मिठाचं आणि साखरेचं प्रमाण आहे. आता आपल्याला लागणार आहे लिंबू सत्व. तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, पण आपल्याला जर मार्केट स्टाईल ढोकळा बनवायचा असेल तर त्यासाठी लिंबू सत्व घेतलं तर अधिक उत्तम असणार आहे. तसेच आता ह्यामध्ये आपल्याला दीड टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे. दीड टीस्पून म्हणजेच दोन तेलाचे चमचे एवढं प्रमाण होतं. तर तेल सुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेऊया. तेल टाकल्यामुळे काय होतं, ढोकळा नरम होतो आणि घशाला कोरडा लागत नाही. आता आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद जर आपण चमच्याने घातली तर ती जास्त पडते आणि ढोकळ्यावर लाल लाल डॉट्स दिसून येतात. त्यामुळे आपल्याला दोन पिंच फक्त हळद घालून घ्यायची आहे. म्हणजेच दोन कप बेसनासाठी दोन पिंच हळद ही एवढी परफेक्ट असणार आहे. आता काय करायचंय, दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे सर्व मिश्रण व्हिस्करच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातली साखर, मीठ आणि लिंबूसत्व व्यवस्थितपणे मिक्स होईल. तसेच हळदसुद्धा सगळीकडे व्यवस्थित पसरली जाईल आणि त्यामुळे ढोकळ्यावर लाल डॉट्स येणार नाहीत. तर आता दोन ते तीन मिनिटं मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हळद, मीठ, साखर हे सगळं ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये दोन कप बेसन चाळून घ्यायचं आहे आणि वाटीने मोजलं तर ते अडीच वाटी एवढं बसणार आहे. बेसन चाळून घेतल्याने त्यातल्या गुठळ्या मोडल्या जातात आणि बेसन हलकं होतं आणि पटकन मिक्स व्हायला मदत होते. तसंच आपला ढोकळा सुद्धा सॉफ्ट आणि नरम होतो. आणि बेसन घेताना मार्केटमधील बेसन घेतलेले उत्तम आहे, कारण की मार्केटमधलं बेसन हे अगदी बारीक असतं आणि त्यामुळे ढोकळा नरम व्हायला मदत होते. तर येथे आपले एक कप बेसन चाळून झालेले आहे. आता दुसरा कप बेसन सुद्धा आपण असंच चाळून घेऊया.
आता हे चाळून घेतलेलं बेसन आपल्याला विस्करच्या साहाय्याने सतत पाच ते सहा मिनिटं ढवळून घ्यायचं आहे. तसेच ते आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होणार आहे, बेसनमधल्या ज्या गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील, तसेच बेसन हलकं होईल आणि हळद जी आहे ती सगळीकडे एकसारखी पसरली जाईल आणि ढोकळ्यावर लालसर डॉट्स येणार नाही. ढोकळा नरम आणि छानपैकी फुलून येईल. तसंच हे आपल्याला विस्करच्या साहाय्याने फेटून घेताना एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे बेसन पातळ वाटत असेल तर दहा मिनिटं झाल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी ही परफेक्ट होणार आहे. तर आता आपल्याला हे बॅटर दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला ढोकळ्याची पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर येथे मी आता अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा साखर घालून घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. आता ही साखर आपण बाजूला ठेवून देऊया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. आपल्याला ढोकळ्याची जी फोडणी करायची आहे त्यासाठी मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि त्यावर फोडणीचं भांडं ठेवून घेतलेले आहे. भांडं ठेवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल हे व्यवस्थित गरम झाले पाहिजे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी ही चांगली तडतडली पाहिजे, नाहीतर मग ढोकळ्यामध्ये आपल्याला ती कचवट लागेल. तसेच तीन ते चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि कढीपत्ता येथे घालून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून फोडणी आपली एका बाजूला ठेवून द्यायची आहे. तसेच ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्या भांड्याला आपण व्यवस्थितपणे तेल सगळ्या ठिकाणी लावून घेऊया. तेल व्यवस्थित लावल्यामुळे आपला ढोकळा हा भांड्याला चिटकणार नाही आणि प्रॉपर असा व्यवस्थित निघला जाईल. तसेच ढोकळा बनवताना आपल्याला भांडे हे थोडे पसरट घ्यायचे आहे आणि तसेच उंचसर घ्यायचे आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित फुलून येईल आणि तो काढताना आपल्याला काही त्रास होणार नाही. आता आपण वाफेवर ठेवणारं जे झाकण आहे त्याला आपल्याला कपडा बांधून घ्यायचा आहे, त्यामुळे वाफेचे पाणी आपल्या ढोकळ्यावर पडणार नाही. ढोकळ्याचे बॅटर ठेवून दहा मिनिटं झालेले आहेत. तर येथे आपले परफेक्ट असे बॅटर तयार आहे आणि त्यामध्ये पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही आहे. तसेच आता आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे, पण त्याआधी आपल्याला गॅसवर पाणी उकळत ठेवायचे आहे, त्यामुळे परफेक्ट असा ढोकळा सॉफ्ट आणि नरम होणार आहे. तर मी येथे अर्धा टीस्पून एवढा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि चमच्याने मोजला तर अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा कमी भरतो, तर तो आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ढोकळा मार्केटसारखा जाळीदार व्हावासा वाटत असेल तर त्यामध्ये वन फोर टीस्पून एवढी बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामुळे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरची रिॲक्शन स्टार्ट होणार आहे आणि आपल्याला पटकन हे एका दिशेने एक ते दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित एक ते दोन मिनटं एकाच दिशेने फेटून घेतल्यानंतर ढोकळ्याचे बॅटर हे एकदम हलके आणि सॉफ्ट होणार आहे. तसेच त्याला बबल्स यायला सुद्धा सुरुवात होणार आहे.
बॅटर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच ते भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं बॅटर व्यवस्थित घातल्यानंतर आपल्याला ते उकळत्या पाण्यामध्ये लगेचच ठेवायचं आहे. थोडंसं डंप करून घेऊया म्हणजे ते व्यवस्थित सेटल होईल. आता ह्या पाण्यामध्ये मी लिंब पिळून घेतलेलं आहे, म्हणजे भांडं काळं पडायला नको आणि त्यामध्ये स्टँड ठेवून घेते आहे. पाणी उकळते आहे त्याच वेळेला आपण जे भांड्यामध्ये बॅटर घालून घेतलेले आहे ते भांडं या उकळत्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. भांडे ठेवल्यानंतर आपल्याला पंधरा मिनिटं व्यवस्थित ह्याला वाफ द्यायची आहे. आपण जो वाफेवर झाकण ठेवायचे त्याला बांधून घेतलेला कपडा आहे ते भांडं आता ह्यावर ठेवून घ्यायचं आहे. त्यामुळे वाफेचे पाणी ढोकळ्यावर पडणार नाही आणि ढोकळा परफेक्ट असा तयार होईल. पंधरा मिनिटं झाल्यानंतर एकदम परफेक्ट असा आपला ढोकळा येथे तयार झालेला आहे. त्याला छान अशी जाळी आलेली आहे. तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता त्याला छानपैकी जाळी सुटलेली आहे. तसेच कापड बांधल्यामुळे ढोकळ्यावर वाफेचा थेंब पडलेला नाही आहे आणि परफेक्ट ढोकळा येथे तयार झाला आहे. ढोकळा झाल्या झाल्या लगेच काढायचा नाही, कारण की तो गरम असतो, त्यामुळे अर्धा तास जवळजवळ आपल्याला यासाठी थांबायचं आहे. जर गरम गरम ढोकळा काढला तर तो तुटू शकतो, त्यामुळे आपल्याला येथे अर्धा तास थांबायचं आहे. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ढोकळा कापून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला ढोकळ्याचा आकार लहान मोठा हवा त्या आकारात तुम्ही ढोकळा येथे कापून घेऊ शकता. तर मी येथे चौकोनी आकारामध्ये मीडियम साईजचे पीसेस करून घेतलेले आहेत. खरंच खूप छान झालेला आहे येथे ढोकळा. तुम्हाला मी येथे मधलाच एक पीस ढोकळ्याचा काढून दाखवते. शुगर सिरप न घालताच तो परफेक्ट असा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही त्याचा सॉफ्टनेस जवळून बघू शकता. अगदी मार्केट स्टाईल आपला ढोकळा येथे तयार झालेला आहे. आता आपण जे शुगर सिरपचे पाणी घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया. आणि पाणी घालताना हे लक्षात घ्यायचं आहे, ज्या ठिकाणी आपण सुरीने कट मारले त्या लाईनमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असे पाणी सगळीकडे मुरले जाईल. त्यामुळे ढोकळा सर्व ठिकाणी व्यवस्थित असा खुलला जाईल. तर सर्व सिरप आपण घालून घेतलेले आहे. तसेच सर्व बॅटर मी ह्यात घातले नव्हते, थोडेसे बॅटर जे शिल्लक राहिलेले त्यावर वाफेवर कपडा न बांधल्यामुळे त्याचा वरचा भाग हा पाण्याने ओलसर झालेला आहे. त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे की ढोकळ्यावर वाफेवर झाकण ठेवताना त्याला कपडा बांधून घ्यावा, त्यामुळे वाफेचे पाणी ढोकळ्यावर पडले जात नाही. तर या आपण ढोकळ्यावर आपण शुगर सिरप घालून घेऊया. शुगर सिरप घालून सुद्धा दहा मिनिटं आपल्याला ढोकळा तसाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे सर्व शुगर सिरप त्यामध्ये व्यवस्थितपणे सोक होईल. शुगर सिरप घातल्यानंतर अजून हा ढोकळा खुललेला आहे आणि मधला पीस काढल्यावर तुम्ही बघू शकता त्याचा स्पॉन्ज असा परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता हा ढोकळा आपल्याला एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे. तर हा ढोकळा आपण प्लेटवर व्यवस्थितपणे काढून घेऊया, थोडासा डंप करून घेऊया म्हणजे तो व्यवस्थितपणे खाली पडला जाईल. तर परफेक्ट असे ढोकळ्याचे पीस येथे निघालेले आहेत. भांड्याला तेल लावल्यामुळे व्यवस्थितपणे ढोकळा निघालेला आहे. आता आपण जी फोडणी करून घेतलेली ती या ढोकळ्यावर सगळ्या ठिकाणी एकसारखी घालून घेऊया. स्पूनच्या सहाय्याने सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. आपण ह्या ढोकळ्यावर तर व्यवस्थितपणे फोडणी स्प्रेड करून घेतलेली आहे, तसंच छोट्या ढोकळ्यावर सुद्धा आपण ही सर्व फोडणी व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया.
फोडणी व्यवस्थितपणे स्प्रेड झाल्यानंतर आपल्याला ह्यावर बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर दोन्ही ढोकळ्यांवर व्यवस्थित अशी कोथिंबीर घालून घेऊया. आत्ता प्रॉपर मार्केट स्टाईल येथे ढोकळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही त्याचा स्पॉन्जीनेस, सॉफ्टनेस जवळून बघू शकता. तर तयार आहे नरम जाळीदार स्पॉन्जी ढोकळा. तर असा हा ढोकळा तयार करण्यासाठी काही टिप्स लक्षात ठेवायचे आहेत. तर ढोकळा बनवताना आपण जे पाणी घेतो ते कोमट असावे, त्यामुळे ढोकळा नरम, जाळीदार आणि सॉफ्ट होईल. तसेच हळद, मीठ, लिंबूसत्व आणि मीठ हे मिश्रण कोमट पाण्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, ज्या कारणाने ढोकळ्यावर लाल स्पॉट पडणार नाहीत. शुगर सिरप घालताना बरोबर आपण ज्या ठिकाणी कटिंग केले त्या तिथून घालून घ्यावे, म्हणजे शुगर सिरप सगळीकडे व्यवस्थित पसरले जाते. वाफेवर झाकण ठेवताना त्याला कपडा बांधून घ्यावा, ज्या कारणाने ढोकळ्यावर वाफेचे पाणी पडत नाही आणि ढोकळा चिकट असा होत नाही. ढोकळा गरम गरम असताना काढू नये, तो अर्धा तास थंड झाल्यानंतरच काढावा, म्हणजे ढोकळा निघताना नीट निघतो. ढोकळ्याचे बॅटर भांड्यामध्ये घालण्याआधी त्याला व्यवस्थितपणे तेल लावून घेणे. बस तुम्ही एवढ्याच टिप्स जर फॉलो केल्यात ना तर तुमचा ढोकळा हा नक्कीच मार्केट स्टाईल नरम, सॉफ्ट, जाळीदार आणि खमंग असा होणार आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे ढोकळा नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या रिलेटिव्ज आणि फ्रेंड्सला ह्याची लिंक शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.